मित्रांनो, आमच्या गावामध्ये तीन दिवस झाले सतत पाऊस चालू आहे. त्यानुसार त्यानुसार आमच्याकडे एवढा नदीला पूर आला आहे ना की तुम्ही पाहू शकता. पूर दाखव रे, दाखव, इथून दाखव. हे बघ, इथं म्हणलं व्हिडिओ.
झालं, डुबते आता इथं.
हे लय मित्रांनो, का भयंकर पाणी आला रे बापरे. तुम्ही पूर पाहून घ्या तो एक वेळा, तुम्ही पण शोक होऊन जासान पहा का नाही.
इकडे इकडे.
हे माणसं काऊन गर्दी करते का नुसते छत्र्या घेऊ घेऊ डकऱ्या आणि
पुलाचं काम चालू आहे. ए दादू, सांगून द्या पुराबद्दल काही सांगा थोडस. पुराबद्दल काही सांगून दे ना.
आणला बे. इथच्या लोकांनी विचारत तुम्ही प्रश्न. पीएस सीन दाखवतो आता तुम्हाला मित्रांनो, चला पाहून घ्या तुम्ही आता तो सीन. हाय मेरा दिल चुरा कर गई.